मित्रांनो नमस्कार. आपण सध्या किल्ले प्रतापगडावर आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी 1656मध्ये या किल्ल्याची उभारणी केली होती, म्हणजे बांधकाम सुरू केलं होतं. तर अतिशय महत्त्वाचा किल्ला आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये हा किल्ला उभारण्यात आलेला आहे. तर आपल्यासोबत स्थानिक गाईड आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या किल्ल्याचं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
आपला परिचय द्या.
माझं नाव संदीप गोविंद जाधव, किल्ले प्रतापगडची 13व्या पिढी मावळ्यांचा वंशज. इतिहासातील सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आहे. म्हणजे आपल्या ज्या जगातील ज्या महत्त्वाच्या लढाई आहेत त्याच्यामध्ये अफजल खान युद्ध जे गनिमी काव्याने लढलेलं आहे हे 6 नंबरला लागतं. म्हणून ह्या किल्ल्याला आकाराने जरी लहान असला तरी महत्त्व काय, तर आई भवानीचं मंदिर महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. 3.5 शक्तिपीठापैकी एक पीठ आणि त्याच्यानंतर अफजल खानला मारलेलं इतिहासातील सगळ्यात मोठं पर्व म्हणजे अफजल खान युद्ध. राजांचा मृत्यू अटळ असतानाही राजांनी एवढ्या मोठ्या शूरला स्वतः जाऊन कसं मारलं याचा हा मोठा इतिहास इथे वाघनखांनी मारलेला इतिहास. समोर आपल्याला जे ब्रिजसारखं दिसतंय बघा तिकडे, त्या ठिकाणी अफजल खानला मारलेली जागा होती. तिथे आता सध्या आपण डेव्हलपिंग केल्यामुळे तिथे सध्या आपल्याला जाता येत नाही, त्यामुळे आपण ते दुरून पाहतोय.
बरं, इतिहासाच्या पुस्तकावर हे चित्र बघतोय, तर हे नेमके कशाचं आहे?
हां, याला टेहळणी बुरुज म्हणतात.
म्हणजे बरं,
म्हणजे त्यावेळी देखरेख करण्याची जागा, म्हणजे शत्रूला लक्ष ठेवण्यासाठी. आता समोर बघा, आता आपण इथून असल्यामुळे आपला पूर्ण हा 360 डिग्रीचा पूर्ण परिसर दिसतोय. तर त्यावेळेस नजरेनं ओळखलं जातं. आता समोर धूर दिसतो आपल्याला, म्हणजे एखाद्या काही घोड्यांच्या पागाने जर धूळ उडेल, म्हणजे टेहळणी बुरुज, लक्ष ठेवण्याची जागा. महत्त्वाचं म्हणजे चौथीच्या पुस्तकात हा चित्र असतो.
आता इथे बरेच काही घरंसुद्धा दिसत आहेत. ही नेमकी घरं कोणाची आहेत?
ही पूर्वीपासून राहणारे मावळ्यांचे वंशज. ज्यावेळेस राजे या किल्ल्यावरती आले तर किल्ल्याच्या देखभालीसाठी काही लोकं ठेवली, त्यांची पिढ्यानपिढ्या राहणारी. इथे 20 कुटुंबामध्ये 160 लोकं राहतात. आजही वंशपरंपरा इथे लोकं राहणारी. आता 13वी पिढी आमची लोकांची इथे आहे. जशी हा किल्ला जो खाजगी मालकीमध्ये म्हणजे राजांचे 13वे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले, जसे 13वे वंशज आहेत राजांचे, तसे हे मावळ्यांचे वंशज इथे राहतात.
बरं, आता इथे छोटी छोटी गावं आहेत इथे आजूबाजूला, तर किती वर्षापासून ही गावं इथे अस्तित्वात आहेत?
अस्तित्व म्हणजे किल्ल्याच्या अगोदरपासून 105 गावचा हा पूर्ण समाज आहे. 105 आजूबाजूला गाव आहे. त्याला कोयना खोरं म्हटलं जातं. हा इतिहासात पूर्वीपासून जसा हा ढोरप्या नावाचा डोंगर आहे तसं हे कोयनेचं पूर्ण खोरं आहे. महाबळेश्वरला 5 नद्यांचं उगमस्थान, 4500 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. म्हणजे जवळजवळ 4500 वर्षापूर्वीची वास्तू आहे इकडे.
बरं
तर 365 किल्ले आहेत टोटली. त्याच्यामध्ये जास्ती रायगडला महत्त्व आलं, परंतु राजांच्या मृत्यूनंतर संभाजीराजे युद्धात अडकले. त्यांनी युद्धामुळे त्यांनी सातारला गादी आदवली, तिथे शाहू छत्रपती, आज उदयनराजे सातारवरून. त्यामुळे येणं जाणं हे दर्शनासाठी भवानी मातेच्या होत होतं. पण मुक्कामाच्या ठिकाणी राजधानी सातारा केलेली आहे.
बरं, आता इथे दोन महत्त्वाची मंदिरं आहेत, या मंदिरांचं काय वेगळं आहे म्हणजे?
वेगळं म्हणजे भवानी खरा हा किल्ला बांधला भवानी मातेच्या मंदिरासाठी, त्यामुळे किल्ल्याला महत्त्व, त्या मंदिराला फार महत्त्व आहे की त्याच्याच प्रोटेक्शनसाठी ही किल्ला बांधला. पण अफजल खान त्याच्यानंतर आला, त्याला मारलं म्हणून लोकांनी अफजल खानला लक्षात ठेवलं. परंतु भवानी मातेचं मंदिर हा महत्त्वाचं होतं. आणि आता आपण जे महादेवाचं मंदिर पाहिलं हे स्वयंभू आहे, हे भूमीतून मिळालेलं आहे. ही शिवलिंग डायरेक्ट आलेलं आहे. आता शिवलिंग आपण पाहिलं आहे, एवढं मोठं शिवलिंग डायरेक्ट मिळाल्यामुळे त्याला फार महत्त्व आहे. 350 वर्षापूर्वीचं ते मंदिर आहे.
बरं,
ही दोन प्राचीन मंदिर आहेत. मग गावामधल्याने आपण आपले स्थानिकांनी बनवलेली छोटी छोटी मंदिरं, हनुमान मंदिर वगैरे आपण पाहिले त्या पद्धतीची.
बरं, पूर्णपणे भिंती आपल्या दगडाची दिसत आहेत. ही दगड नेमकी कुठून आणले तुम्ही?
त्यात खाली एक तलाव होता आपल्याला, त्या तलावाचे जे साईडचे आहेत, आता इथे दोन फायदे झाले त्याच्यापासून. त्या तलावातून त्यांनी दगड काढला, तिथे पाण्याचा साठा झाला. म्हणजे राजांना कसे फायदे झाले, किल्ल्याची तटबंदी बांधण्यासाठी दगड मिळाला आणि लोकांना वापरण्यासाठी पाणी मिळालं. ह्याच ठिकाणी हे फोडून काढले आणि इथून तयार केलेलं आहे. म्हणजे राजांनी फायदे काय की बाहेरून दगड मागवला नाही, बाहेरून मागवला असता तर 2 वर्षामध्ये कामं होऊ शकली नसती. मग समोर जे तलाव दिसत आहेत त्या तलावातून दगड काढले, तटबंदी बनवली आणि पिण्यासाठी पाणी मिळालं. गाईड त्यांनी घेतल्यानंतर त्यांना हा इतिहास माहितीच मिळेल. पण समजा एखादा विदाऊट गाईडचं जरी आले तरी त्यांना पाहण्यासाठी पहिले प्रदर्शनीय म्हणजे टेहळणी बुरुज, त्याच्यानंतर भवानी माता मंदिर, नंतर आपण बाल्य किल्ल्यामध्ये आल्यानंतर केदारेश्वर मंदिर आणि शेवट राजांच्या मूर्तीचं दर्शन करून जे विदाऊट गाईड जातील त्यांनी जावे. आणि गाईडसोबत असतात त्यांना पॉईंट टू पॉईंट पूर्ण माहिती मिळत येते.
बरं, तर बाहेरून येणाऱ्या पर्यटकांनी इथे कसं यायचं?
जे महाबळेश्वर महत्त्वाचं ठिकाण म्हणजे पर्यटकांना 90% पर्यटक हा खास महाबळेश्वरसाठी येतो. तर महाबळेश्वर 20 किलोमीटर हा प्रतापगडला येणार. इथून पुढे तुम्ही महाडला जातो, म्हणजे मुंबई गोवा हायवेवरती आपण आहोत. महाबळेश्वर ते महाडला जाणाऱ्या रस्त्यावरती तुम्हाला 20 किलोमीटर आलात तर 4 किलोमीटर आतमध्ये तुम्हाला प्रतापगड फाटा येईल. महाबळेश्वरहून 20 किलोमीटरवरती प्रतापगड किल्ला आहे रायगडला जाताना मुंबई रोडला.
बरं
आणि मग महाबळेश्वरच्या पुढे गेला तर वाई पाचगणी महाबळेश्वर पुणा मार्गे तिकडे जातो. आणि पुण्यावरून आलेल्यांना पाचगणी महाबळेश्वर आणि मग प्रतापगड, आणि खालून आलात तर महाड प्रतापगड आणि मग महाबळेश्वर.
बरं, धन्यवाद. तर मित्रांनो, प्रतापगडावर आल्यानंतर माझं तर मत असं आहे की तुम्ही गाईडची मदत घ्या, कारण या माध्यमातून त्यांना रोजगारसुद्धा मिळतो आणि तुम्हाला इत्यंभूत माहिती मिळते. कारण आपण फक्त तो गड बघतो, फक्त आजूबाजूला फोटो काढतो, परंतु त्याचा इतिहास काय आहे तो इतिहास फक्त इथले गाईडच तुम्हाला सांगू शकतात. धन्यवाद.